नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, एका सुप्रसिद्ध क्रिकेटरला त्या ठिकाणी Bigg Boss Marathi season पाचसाठी अप्रोच करण्यात आलेला आहे. वेल, या सुप्रसिद्ध क्रिकेटरबाबत मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी मित्रांनो एक छोटीशी रिक्वेस्ट मी नेहमीप्रमाणे तुम्हाला करत असतो की या व्हिडिओला जर तुम्ही अजून लाईक केलेलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आपल्या चॅनलची एंगेजमेंट वाढत असते आणि तुमच्या एका लाईकमुळेच आपल्या चॅनलला मोठा पाठिंबा त्या ठिकाणी मिळत असतो. तर चला त्या क्रिकेटरबाबत तुम्हाला सांगतो. तर त्या क्रिकेटरचं नाव आहे विनोद गणपत कांबळी. हो मित्रांनो, यांच्याबद्दल तुम्ही खूप ऐकलं असेल. हे एक इंडियन क्रिकेटर आहेत. फलंदाजीमध्ये लेफ्ट हँड बॅट, गोलंदाजीमध्ये राईट आर्म ऑफ ब्रेक. तर विनोद कांबळी यांना तुम्ही लेजंडरी क्रिकेटर सचिन तेंडुलकर यांच्यासोबत देखील पाहिलेच असेल. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे एक लहानपणापासूनचे दोस्त आहेत. तर विनोद कांबळी यांच्या आयुष्यामध्ये खूप चढउतार राहिलेले आहेत. यांना आयुष्यामध्ये फायनान्शियली खूप त्रास झालेला आहे. यांनी बऱ्याचदा काही इंटरव्ह्यूजमध्ये आणि न्यूज चॅनल्सवरती असे सांगितले होते की त्यांना काम मिळत नाही आहे आणि त्यांनी आत्तापर्यंतचे जे काही पैसे कमवलेले आहेत ते सर्व संपून गेलेले आहेत. वेल, हा सर्व भाग विनोद कांबळी यांचा झालेला आहे. पण बिग बॉसच्या मेकर्सनी यांना काय अप्रोच केलं? तर मित्रांनो लक्षात घ्या की बिग बॉस या शोची एक रीतच आहे, ज्यांच्या आयुष्यात डाऊनफॉल चालू आहे असे सदस्य हुडकणे, आणि म्हणूनच बिग बॉसच्या मेकर्सनी विनोद कांबळी यांना अप्रोच केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विनोद कांबळी यांना बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक जरूर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.